नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. छगन भुजबळ यांना धमकी देत 1 कोटींच्या खंडणीची मागणी. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना धमकी देत 1 कोटींच्या खंडणीची मागणी करण्यात आली. छगन भुजबळ यांना फोन करून आरोपीनं खंडणीची मागणी केली. भुजबळ यांच्या फोनवर त्यांचे स्वीय सहाय्यक संतोष गायकवाड आणि संशयित आरोपींमध्ये संवाद झाला होता. छगन भुजबळांच्या त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊसवर आयकर विभागाची धाड पडणार असून त्या पथकात मी असून धाडीत मी सहकार्य करेन अशी आरोपीनं बतावणी केली होती. आयकर विभागाच्या धाडीत मदत करण्यासाठी छगन भुजबळ यांच्याकडे 1 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. छगन भुजबळांकडे खंडणी मागितल्यामुळे खळबळ उडाली. यानंतर नाशिक पोलिसांनी तत्काळ फोन कुठून आला आणि कुणी केला याचा तपास सुरू केला. अवघ्या काही तासात त्यांनी आरोपीचा शोध घेतला. छगन भुजबळ यांना फोन करून खंडणी मागणाऱ्या आरोपीला नाशिक पोलिसांनी सापळा रचत अटक केली. संशयित आरोपीनं गुजरातच्या धरमपूर इथं पैसे घेऊन बोलावलं होतं. मात्र तिथं हुलकावणी देत पेठ तालुक्यातील करंजाळी गावात पैसे घेण्यासाठी बोलवलं. राहुल भुसारे या उच्चशिक्षित तरुणानं खंडणीची मागणी केली होती. संशयित आरोपी पेठ तालुक्यातील करंजाळी गावातील रहिवासी आहे. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस त्याची चौकशी करत आहेत.